हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी इथं ब्लाऊज पीस घेतलेला आहे. म्हणजे या अगोदर मी या ब्लाऊज पीसमधून कशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता, म्हणजे जर तुमच्याकडं ब्लाऊज पीस कमी असेल आणि तुम्हाला मोठ्या साईजचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने ॲडजस्ट करून ब्लाऊज शिवू शकता हे मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण बऱ्याच त्या व्हिडिओखाली कमेंट आलेल्या आहेत आणि गळ्याच्या विषयीसुद्धा कमेंट आलेल्या आहेत, त्यामुळे मी परत एकदा तुम्हाला मी कशा पद्धतीने कटिंग करून घेतला आहे ते मी थोडक्यात दाखवत आहे. आता इथं मी पाठीमागचा जो भाग कट करून घेतला आहे तो कशा पद्धतीने मी कट करून घेतला आहे हे व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. आता इथं मी मेजरमेंटसुद्धा दाखवलं आहे की मी किती मेजरमेंटप्रमाणे कशा पद्धतीने कटिंग करून घेते ते सुद्धा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवले आहे. आता ब्लाऊजचा व्हिडिओ म्हटला तर खूप लॉंग होतो, त्यासाठी थोडक्यात दाखवला आहे. आता इथं मी घेतलेला जो ब्लाऊज पीस आहे तो अगोदर मी कटिंग करून घेतला आणि भरपूर हा ब्लाऊज पीस कमी होता, त्यासाठी तुम्ही पाठीमागचा भाग बघू शकता मी कशा पद्धतीने ठेवून घेतला आहे. म्हणजे या अगोदर मी ब्लाऊजची कटिंग पूर्णपणे दाखवले आहे, पण गळा कशा पद्धतीने कटिंग करून घेत आहे ते मी दाखवले नाही. फक्त तुम्ही छोट्या कपड्यामधून मोठ्या साईजचा ब्लाऊज कशा पद्धतीने कट करू शकता ते मी दाखवले आहे. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी जो गळा तयार केला आहे, म्हणजे कमी कपड्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज तयार करू शकता हे सुद्धा मी दाखवणार आहे. आता इथं मी पूर्ण जी ब्लाऊजची कटिंग आहे ती मी करून घेतलेला आहे, लेसचा सुद्धा वापर केलेला आहे. आणि ह्या भागाला म्हणजे ब्लाऊजला किती कपडा उरला आहे आणि तुम्ही जर कपडा तुमच्याकडे कमी होत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने त्याचा वापर करू शकता हे पूर्णपणे मी दाखवले आहे. म्हणजे या अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, या व्हिडिओखाली त्या व्हिडिओची मी लिंक नक्की शेअर करेन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथं मला मी जो शिवत आहे त्या ब्लाऊजविषयी कमेंट आली होती की या ब्लाऊजची तुम्ही पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवा म्हणून. आता मला ते पॉसिबल झालं नाही की पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवण्यासाठी, पण मी हा ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग केला आहे त्याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि स्टिचिंग म्हणत असाल तर बऱ्याच मैत्रिणींना आता शिवणकाम हे येतं, त्यामुळे मी ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि या व्हिडिओमध्ये पुढे सुद्धा मी महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा.
ब्लाऊजचा स्टिचिंगचा जर पूर्ण व्हिडिओ अपलोड करायचा म्हटलं तर खूप लाँग व्हिडिओ होतो, त्यासाठी बऱ्याच मैत्रिणींना आता काच बटनपट्टी किंवा गळापट्टी हे परफेक्ट येतं, त्यामुळे ज्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या फक्त दाखवते. आता इथं मी जो शिवत आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आता इथं मी या ब्लाऊजचा गळा कशा पद्धतीने कटिंग करून घेतला आहे ते बघू शकता तुम्ही. म्हणजे तुमच्या ब्लाऊजची उंची किती आहे, शोल्डर किती आहे, गळा रुंदी तुम्ही किती आहे त्याप्रमाणे घ्यायचं. आता इथं मी 40 साईजचा ब्लाऊज शिवत आहे, त्यासाठी 3 इंच गळा रुंदी आणि 3 इंच शोल्डर घेतला आहे. आणि जो आपला गळा रुंदी आहे त्याच्यामध्ये सरळ रेषा मारून घ्यायची आणि कट भाग करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, सेम पाठीमागचा भाग असतो त्या प्रकारेच कट करून घ्यायचा, फक्त गळा रुंदी असते त्यामधून सरळ भाग कट करून घ्यायचा आणि गळा उंची तुम्हाला किती पाहिजे तेवढा पेपर कट करून घ्यायचा आणि साईडला करून घ्यायचा. म्हणजे गळ्याची उंची आहे ती साईडला करून घ्यायची आणि फक्त आता हा 2 पेपर उरले आहेत त्या मापाचे ब्लाऊज पीसचे भाग कट करून घ्यायचे. आता इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी बॉर्डरवरती ठेवून सुरुवातीलाच मी दाखवले आहे की कशा पद्धतीने मी ब्लाऊज कटिंग केला आहे. त्यामुळे हा असा पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आणि जो सेंटरमध्ये भाग आलेला आहे तो सुद्धा आपण ब्लाऊज कटिंग केल्यानंतर सेंटरमध्ये खाली पेपर उरतो त्या मापाने घ्यायचा. म्हणजे अशा पद्धतीचा जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर अगोदर तुम्ही पेपर कटिंग हा परफेक्ट करून घ्या आणि पेपर मग ठेवून ब्लाऊजवरती कटिंग करून घ्या. डायरेक्ट तुम्ही ब्लाऊजवरती कटिंग करून घेऊ नका, चुकू शकतो, त्यामुळे अगोदर पेपर कटिंग करून घ्या. आता इथं मी या अशा पद्धतीचा गळा तयार केलेला आहे बघा डिझाईन, आणि हा गळा मी कसा पद्धतीने जोडला आहे, लेस कसा लावला आहे ते पूर्ण डिटेल्स व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आता या ब्लाऊजचं मी हातसुद्धा डिझाईनचे तयार केले आहेत या पद्धतीचे, याचासुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेन मी कशा पद्धतीचा हात तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही, खण साडीचा जर ब्लाऊज पीस असेल तुमच्याकडे तर तुम्ही अशा पद्धतीचे बाही डिझाईन करू शकता. आता याचा व्हिडिओ मी अजून अपलोड केलेला नाही, पण नेक्स्ट व्हिडिओ माझा नक्की अपलोड करीन. आता इथं मी महत्त्वाची अजून एक टीप सांगते बघा. आता हा सुद्धा माझा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि हा अशा पद्धतीने जोडल्यानंतर दोरे हे बाहेरच्या बाजूला येऊ शकतात. मग तुम्ही प्रिन्सेस कट ब्लाऊज हा कशा पद्धतीने जोडायचा बघू शकता इथं. आता इथं समोरचे जो भाग आहे ते मी घेतले आहे, एक भाग तसाच ठेवून घेतला आहे आणि दुसऱ्या भागाचा अस्तर खाली आणि एक जो ब्लाऊज पीसचा आहे तो भाग दुसऱ्या साईडला, म्हणजे इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने ठेवून घेतला.
म्हणजे जे प्रिन्सेस कटच्या समोरच्या बाजूला silaaee येते ती पूर्णपणे आतमध्ये जाते आणि अजिबात दोरा वगैरे विस्कटत नाही. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हा भाग जोडू शकता बघा.
तुम्हाला जर प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा असेल तर ही टिप्स तुम्ही नक्की वापरा. आता यानंतर मी ह्या ब्लाऊजचा पूर्ण व्हिडिओ तर स्टिचिंगचा अपलोड करू शकले नाही, पण ही महत्त्वाची टिप्स तुमच्यासोबत शेअर केली आहे.
ही टिप्स आवडल्यास नक्की ट्राय करा.
आता यानंतर मला जो ब्लाऊजचा मी गळा तयार केला आहे त्याबद्दल मला भरपूर साऱ्या कमेंट आल्या आहेत,
त्यामुळे मी एकदा कशा पद्धतीने गळा जोडून घेतला आहे, तुम्ही किती भाग किती मेजरमेंटप्रमाणे घ्यायचा आहे ते मी पुढे दाखवले आहे.
आता मला याच्यावरती भरपूर साऱ्या कमेंट आहेत, त्यासाठी मी परत एकदा सांगते मी कशा पद्धतीने घेतला आहे ते. म्हणजे ही जी बॉर्डर आहे ती माझी फक्त 2 इंचची आहे आणि मी ही बॉर्डर घेतली आहे ती पूर्ण ब्लाऊजला किती उंची आहे त्याप्रमाणे घेतली आहे. बघू शकता तुम्ही तुमचा ब्लाऊज किती आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. आणि हा जो सेंटरमधला भाग आहे हा मी तुमची गळा रुंदी किती आहे त्याचप्रमाणे हा सुद्धा भाग आपण पेपर कटिंग करून घेतल्यानंतर कट करतो त्याच मापाने हा भाग कट करून घ्यायचा. म्हणजे थोडा अर्धा इंच ह्या साईडला, थोडा इकडं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा, कारण शिलाईमध्ये आतमध्ये जाते. इकडच्या बाजूला सुद्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा, म्हणजे पूर्ण चारीकडनं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आणि हा कपडा कट करून घ्यायचा. आता इथं मी हा जो मी भाग घेतलेला आहे हा म्हणजे माझा शोल्डरचा भाग हा 3 इंचचा आहे, दोन्ही मिळून 6 इंच. त्यामुळे हा जो भाग आहे हा मी 6 इंचचा कट करून घेतला होता आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा, 7 इंच रुंदीला आणि 4.5 इंच उंचीला हा असा चौकोनी कपडा घेतला आहे. इथं तुम्ही दुसऱ्या म्हणजे ह्या कलरचा जो तुमचा ब्लाऊज असेल ह्या इथं सेंटरमध्ये तुम्ही साडीचा जो कलर असतो भाग इथं सुद्धा तुम्ही वापर करू शकता. इथं तुम्ही कितीही मोठ्या प्रकारची घेऊ शकता. आता ही माझ्याकडे छोटी आहे त्यामुळे मी अशा पद्धतीची घेतली आहे. बघू शकता अशा पद्धतीचा तयार झालेला आहे. म्हणजे तुमच्या शोल्डरचा भाग किती आहे त्यावरून तुम्ही ही बॉर्डर घेऊ शकता. आणि हा भाग आहे हा तुम्हाला गळ्याला उंची किती पाहिजे आणि तुमची रुंदी किती आहे त्यावरून घ्यायचं.
तर अशा पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली आहे. बघा मला भरपूर साऱ्या कमेंट आल्या होत्या, त्यामुळे मी अजून एकदा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अजून केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.